पाणीच पाणी गडे,जिकडे तिकडे चोहीकडे. जालन्यात भर उन्हाळ्यात पाण्याची नासाडी. दुष्काळात 13वा महिना म्हणण्याची वेळ जालनेकरांवर आली. जालन्यात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया. आधीच शहराला होतोय 15 दिवसाआड पाणी पुरवठा. परिसरातील दुकानांमध्ये पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे दुकान मालकांचे नुकसान. पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू. जालना शहरात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले. जालना शहरातील नीलम टाकीजवळ शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं बघायला मिळालंय. शहराला जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. सध्या जालना शहरासह जिल्हा हा दुष्काळाच्या छायेमध्ये आहे. शहराला आधीच 10 ते 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. त्यात आता ही पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. त्यामुळे दुष्काळात 13वा महिना असंच म्हणण्याची वेळ आता शहरवासियांवर आली आहे. परिसरातील काही दुकानांमध्ये पाणी शिरल्याने दुकान मालकांचे इलेक्ट्रॉनिकच्या मौल्यवान वस्तू तसेच खाद्यपदार्थ, फर्निचर इत्यादीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पालिकेने नुकसान भरपाई देण्याची दुकान मालकांनी मागणी केली आहे.
आज रेल्वे स्टेशन ते मस्तगड या परिसरामध्ये पाण्याची पाईपलाईन मोठी फुटलेली आहे आणि त्याच्यामुळं आमचं व्हेज रेस्टॉरंट जे आहे सनराईज, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. फ्रीज, कॅम्प्युटर, पूर्ण फळ फ्रूट हे पूर्ण सगळं नुकसान झालेलं आहे. आमचं पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी नगर परिषदनं याच्याकडे लक्ष देऊन आमची नुकसान भरपाई द्यावी हीच विनंती आहे. तुमचं माहीत नाही, पण वेळोवेळी पाईपलाईन फुटत राहते हमेशा. नगर परिषदचं याच्यात दुर्लक्ष आहे. नगर परिषदने याचं त्वरित बंद करावी.
दरम्यान पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आल्याची माहिती महापालिकेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी दिली. उन्हाळ्याच्या कडक तापमानामध्ये पाण्यासाठी नागरिक त्रस्त असताना जालना शहर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. शहरातील स्टेशन रोडवर नीलम टाकीजवळ पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहत असल्याचे नागरिकांना पाहावयाला मिळाले. अनेक तास सुरू असलेल्या या पाण्यामुळे रस्त्यावर भर उन्हाळ्यामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी साचल्याचे दिसून आले. पालिकेच्या गलथानपणावर शहरवासियांच्या वतीने तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून पाण्यासारख्या मौल्यवान संसाधनाची भर उन्हाळ्यात अशी उधळपट्टी थांबवावी अशी मागणी होत आहे.
ये जो जालना शहर की आज पाइपलाइन जो फूटी है और ये धुपकाला है, दुष्काल का महीना है और यहाँ लोगों को पीने को पानी एक एक महीना नलों को 8-8 दिन, 15-15, 20-20 दिन नहीं आ रही है. लेकिन नगर पालिका की ये दुर्व्यवस्था ऐसी है कि आज पाइपलाइन की तरफ इनका ख्याल नहीं. इसके पहले भी 15 दिन पहले भी एक पाइपलाइन फूटी थी, उसके बाद अभी एक पाइपलाइन फूटी है, तो ये इनका दुर्लक्ष्य है। ये क्या करते, टाकी से सप्लाई जब देते हैं तो इधर के जो जितने भी वाल्स है वार्ड के एरिए के, वो वाल नहीं छोड़ते और डायरेक्ट सप्लाई छोड़ते, इसलिए ये पाइपलाइन सब फूटती है।
क्या नाम आपका?
मेरा नाम मिर्ज़ा अनवर बेग, माजी नगर सेवक, जालना।
दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जालना शहराला पाण्याची टंचाई निर्माण होत असते. शहरात नागरिकांना दर 8 ते 10 किंवा 15 दिवसाआड पाणी मिळते. अनेक घरामध्ये जारचे पाणी विकत घ्यावे लागते. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या गलथानपणाचा हा प्रकार पाणी टंचाईच्या संकटामध्ये भर टाकणारा ठरत असून शहरवासियांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखा असल्याचे अनेकांनी बोलून दाखवले. पाणी पुरवठा विभागाच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे शहरात वारंवार पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन कुठे ना कुठे नेहमी फुटत असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले. अशा समस्यांवर प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना होणे गरजेचे असल्याचेही नागरिकांचे म्हणणे आहे. याविषयी महानगरपालिकेचे पाणी पुरवठा अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काय माहिती दिली ते आपण पहा.
साहेब, हे पाणी वारंवार फुटते, याचं काय कारण आहे आणि याच्यावर काय उपाययोजना केल्या आपण?
सदर पाईपलाईन ही जुनी जालना अंबड संयुक्त पाणी पुरवठा योजनेची 1980ची पाईपलाईन आहे आणि तिचं लाईफ संपलेलं आहे. आता नगरोत्थान योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईनचं देखील काम चालू आहे आणि तोपर्यंत ते जुन्या पाईपलाईनच्या वरून आपण किल्ला टाकी, मंगळ बाजार टाकी, शब्बीर अली टाकी भरून सप्लाय देतो. त्यामुळे मधातच काहीतरी व्हॅक्यूम क्रिएट होऊन ही लाईन वारंवार फुटत आहे. आता बघतो आम्ही लवकरच नवीन लाईन कशी जोडून पाणी पुरवठा सुरळीत करतो.
आता हे जे पाणी वाया चाललं याला बंद केलं आहे का आपण?
केलं केलं पण ताबडतोब. मला 9:30ला फोन आला, लगेच 9:35ला मेन वाला सगळं बंद बंद करून टाकलं.
आता साधारण
हे लाईनचं पाणी, हे लाईनचं पाणी आहे, लाईन खाली उतर असं पाणी वाया.
रिकाम्या पाईपातलं पाणी आहे.
हा, रिकामा.
काय नाव आपलं?
मी राजेश बगळे, पाणी पुरवठा अभियंता.